ज्यांनी या ठिकाणी येऊन नमाज पडला, पर्वतीमध्ये सुद्धा अशा काही घटना आढळलेल्या आहेत, सारसबागेमध्ये अशा काही घटना आढळलेल्या आहेत. त्यामुळे आता हे जे काही हातपाय पसरणं चालू आहे त्याचा वेळीच पायबंद केला.
हे जाणून बुजून सगळं केलं जाते असं म्हणणं आहे का?
अगदी जाणून बुजून केलं जातं.
कारण
हा बोला ना. हॅलो, इकडे शनिवारवाड्याला.
आपण एकमुखाने घोषणा देऊया आणि नंतर शिववंदना करूया. त्यांनी घरी नमाज पढावा, त्यांच्या प्रार्थनेच्या वेळेला त्यांनी बाहेर पडू नये.
तर
कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत, कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्फ म्हणून डिक्लेअर करतात.
तुम्ही व्हिडिओ पोस्ट केला होता ज्याच्यामध्ये तुम्ही काही हिंदू काही मुस्लिम समाजाची लोक शनिवारवाड्यात नमाज पठण करत असल्याचं सांगितलं होतं. व्हिडिओ तो कधीचा आहे आणि आज तुम्ही परत इथं शिववंदना केली आहे?
सुदर्शन अनकट खाली घ्या.
खाली घे ना बूम.
घे ना रे थ्री बटनला.
हा ओके, बोला ते.
मला ज्या वेळेला सोशल मीडियावरून हा व्हिडिओ आला त्यावेळेला मी पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हा व्हिडिओ पाठवलेला आहे. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं की आम्ही ताबडतोब त्या लोकांना बाहेर काढलंय. म्हणजे ती मंडळी आली होती आणि त्यांनी ती कृती केली हे निदर्शनास येत आहे. म्हटलं कधी केलं होतं हे, तर म्हणे की एका शुक्रवारी दुपारी 1:30च्या सुमारास हे कृत्य घडलेलं आहे. अशा प्रकारे जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत, कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्फ म्हणून डिक्लेअर करतात. अशा प्रकारची कुठलीही कृती पुण्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही. यासाठी पुण्यातला सकल हिंदू समाज एकत्र आहे. सर्व धर्मसंस्था आणि सर्व जागरूक हिंदू बांधव भगिनी एकत्र आहेत आणि त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
ताई, व्हिडिओ कधीचा आहे तो नेमका?
ताई, पर्यटन स्थळी व्हिडिओ कधीच आहे?
व्हिडिओ कधीचा आहे नेमका?
तो मला व्हिडिओ रिसेंट मिळालेला आहे आणि अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार तो शुक्रवारचा 1:30 वाजताचा असावा.
ताई, पर्यटन स्थळी किंवा धार्मिक सार्वजनिक ठिकाणी किंवा पर्यटन स्थळी अशा पद्धतीने धार्मिक प्रार्थना करू नये याबाबतचे काही नियम आहेत का?
हे पर्यटन स्थळ आहे, अशा ठिकाणी धार्मिक गोष्टी धार्मिक गोष्टींना बंदी आहे.
याबाबतचा काही कायदेशीर यांच्यावरती कारवाई होऊ शकते का?
व्हायला पाहिजे.
हळूहळू करून हे लोक नमाज पडतात आणि मी स्वतः वक्फच्या नवीन कायद्याचा अभ्यास करण्यासाठी जो गट होता त्या कमिटीमध्ये होते. वक्फ बाय युजर ज्या ठिकाणी ते नमाज पडायला सुरुवात करतात, कालांतराने ती जागा आमची आहे, वक्फची आहे म्हणून क्लेम करतात आणि म्हणून आम्ही सगळेजण सजग आहोत. या संदर्भात कडक कारवाई केली जावी. ज्यांनी या ठिकाणी येऊन नमाज पडला, पर्वतीमध्ये सुद्धा अशा काही घटना आढळलेल्या आहेत, सारसबागेमध्ये अशा काही घटना आढळलेल्या आहेत. त्यामुळे आता हे जे काही हातपाय पसरणं चालू आहे त्याचा वेळीच पायबंद केला.
हे जाणून बुजून सगळं केलं जातंय असं म्हणणं आहे का?
अगदी जाणून बुजून केलं जातं.
कारण का शनिवारी पर्यटक जर समजा आले असतील आणि त्यांच्या प्रार्थनेची वेळ असेल आणि त्यांनी नकळतपणे जर का केलं असेल तर
त्यांनी घरी नमाज पडावा, त्यांच्या प्रार्थनेच्या वेळेला त्यांनी बाहेर पडू नये.
ताई, तुम्ही निषेध कसा व्यक्त केला आज ते पण सांगा.
इशारा देत आहेत.
आज कसा निषेध व्यक्त केला तुम्ही?
आज आम्ही शिवगर्जना, शिववंदना करून छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांच्या वंदनेनी आज आम्ही या भागाचं शुद्धीकरण केलेलं आहे. आणि गोमाता ज्यांना आपण दैवत मानतो असं गोमातेचं गोमूत्र शिंपून आम्ही या ठिकाणी ही जागा शुद्ध केलेली आहे.
गणपती बसवण्याची पण तुमची मागणी होती का?
आमची मागणी अशी आहे की या ठिकाणी माघी गणेशोत्सव हा केला जात होता. इथे माझ्याबरोबर पेशवे बाजीराव पेशवे प्रतिष्ठानचेही अधिकारी आहेत, जगन्नाथजी लडकत आणि अन्य मंडळी आहेत. आणि माघी गणेश उत्सव या ठिकाणी होत होता. गणेश उत्सव साजरा करायला मात्र बंदी, जो या ठिकाणी प्रामुख्याने शनिवारवाडामध्ये पारंपरिकरित्या होत होता त्याला बंदी, आणि नमाज पडायला इथे कसं चालू देऊ आम्ही? आम्ही हे चालू देणार नाही.